सन दोन हजार सात पासून अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा देणाऱ्या आणि महिला हक्क समितीद्वारे महिलांना न्याय मिळवून देणाऱ्या कविता पवार यांच्या बालाजी सोशल फाउंडेशनचं कार्यालय तसंच आशा अन्याय अत्याचार निर्मूलन समिती नाशिकचे आधारस्तंभ कैलास मुदलियार यांच्या शुभ हस्ते फुलेनगर तीन पुतळा नाशिक इथं सुरू करण्यात आलंय. गेल्या वीस वर्षांपासून महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी महिला हक्क समिती आणि बाल गुन्हेगारांना मार्गदर्शन करून त्यांचं करिअर घडवून तसंच नवविवाहित जोडप्यांमध्ये झालेला वाद विवाद मिटवून पुन्हा त्यांचा संसार मार्गी लावणाऱ्या कविता पवार यांच्या फुलेनगर येथील भव्य कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कैलास मुदलियार यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या शुभप्रसंगी अजय बागुल, मामा राजवाडे, संजय गालफाडे, मुन्ना अन्सारी, कविता कर्डक, आशा मोरे, अनिता दामले, जया गांगुर्डे यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ महिला नागरिक आणि वॉटर ग्रेसचे कर्मचारी आशा पवार यांना त्यांच्या या कार्यालयाला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी सर्व परिसरातील नागरिकांना आपल्या शासनाला लागणाऱ्या सगळ्या ऑनलाईन पद्धतीचं काम केलं जाईल. यामध्ये आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड आणि इतर शासनाच्या योजनांची माहिती देखील आशा अन्याय अत्याचार निर्मूलन समिती नाशिक या कार्यालयातर्फे करण्यात येणार आहे, असं आवाहन कविता पवार यांनी केलं.
मानाचा जय भीम, जय शिवराय. मी कविता पवार. मी दोन हजार सातमध्ये मी ज्या ठिकाणी आता ऑफिस ओपन केले हे आईच्या नावाने केले, आशा अन्याय अत्याचार निर्मूलन समिती. या अगोदर मी दोन हजार सातमध्ये इथे ऑफिस टाकलेलं होतं. बाल गुन्हेगारांना काउन्सिलिंग करणं, नवरा बायकोचे भांडणं, आणि हा एरिया आमचा जरा पुणे पुणेनगर म्हटलं तर थोडासा क्रिमिनलच आहे. इथे बाल गुन्हेगार वगैरे खूप होते, त्यामुळे माझी संस्था इथे त्यांच्यासाठी खूप काम करत होती. मी बरेच वेळा दोन तीन गुन्हेगारही दत्तक घेतलेले होते, त्यांना खूप चांगलं नागरिकही बनवलं होतं. बरेचशा गुन्ह्यांमधून त्यांना काढून एक चांगला नागरिक म्हणून ते आता स्वतःचा संसार परपंच सांभाळत आहेत. आणि आमचा एरिया हा फार म्हणजे फार गुन्हेगार असल्यामुळं इथे या ऑफिसची खूप गरज होती. महिलांवर होणारे अन्याय अत्याचार आणि आत्ताच्या सध्याच्या स्थितीला आता महिला कुठेही सुरक्षित नाही आहेत. चार महिन्याच्या लहान बाळापासनं तर वयाच्या साठ वर्षापर्यंत महिलांवर होणारे बलात्कार आपण आज दोन चार वर्षापासून रोजच ऐकतो. आणि ह्या महिन्यामध्ये कमीत कमी नऊशे बलात्कार झालेले. नऊशे बलात्कार झाले म्हणजे खूप खेदाची गोष्ट आहे की महिला खरंच कुठे सुरक्षित नाही. मी तर सगळ्या माझ्या माता भगिनींना एकच सांगते की तुम्ही स्वतःचं रक्षण कसं करायचं याचं ट्रेनिंग घ्या.
ब्युटी पार्लरला किंवा रील्स काढणं याच्यामध्ये वेळ न घालवता आपण दोन लोकांना जर आपल्याला पकडलं तर आपण त्यांच्यापासून कसं सुटू शकतो याचं ट्रेनिंग तुम्ही घ्या. मी माझ्या संस्थेमार्फत मी सगळ्यांना सांगितलंय की कोणाला एकही रुपये द्यायची गरज नाही, मी पे करेल, पण मी सगळ्या प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये मी महिलांना सुरक्षेसाठी एक ट्रेनिंग तयार करणार आहे की चार पाच दिवसाचं ते ट्रेनिंग असणार आहे. त्याच्यामध्ये महिलांनी स्वतः स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे मी त्याच्यामध्ये शिकवणार आहे. आणि मी महिलांना सांगते, सगळ्या महिलांना मी आवर्जून सांगते, कुठल्याही गोष्टीला घाबरून राहायचं नाही. आपल्याकडे कोणी जर वाईट नजरेने बघत असेल किंवा आपल्यावर अन्याय होत असेल, आपण जर अन्याय सहन करत केलो तर आपल्यावर हमखास अन्याय होणार, पण आपण जर त्याला प्रतिकार केला, आवाज उठवला तर शंभर टक्के तो अन्याय करणारा आपण चांगला तिथेच ठेचून काढू. तुमच्या सगळ्यांची साथ आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यासोबत जर असेल तर मी नक्कीच इथून पुढची वाटचाल माझी खूप चांगली असणार आहे. माझ्या सर्व माता भगिनींनी माझ्यासाठी आला, मला शुभेच्छा दिल्या, मला आशीर्वाद दिले आणि इथून पुढे तुम्ही माझ्यासोबत असणार मी आशा करते. जय हिंद.
आज आमच्या कविताताई पवार यांनी आपल्या आई अं, आशाताई कर्डक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आशा नावाची सामाजिक संघटना इथे काढलेली आहे, जी महिलांच्या न्याय हक्कासाठी लढणार आहे. आमच्या कविताताईंना मार्गदर्शन करायला आमचे अण्णा कैलाश मुदलियार आहेत. अजय बागुल आणि मामा राजवाडे सुद्धा इथे उपस्थित झालेले होते. आमच्या आशाताई मोरे सुद्धा इथे आहेत. लोकेश कर्डक इथे आहेत. आमच्या कविता तशा पूर्वीपासून डॅशिंगच आहेत आणि महिलांना खऱ्या अर्थानं न्याय मिळवून देण्यासाठी त्या काम करणार आहेत. त्यांच्या या आशा संघटनेला मी मनापासून माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं जाहीर पाठिंबा तर देतेच, पण हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
पेठ रोड नाशिकमधील सामाजिक कार्यकर्त्या कविताताई पवार यांनी आज या ठिकाणी अत्याचार निर्मूलन समितीचं कार्यालय सुरू केलंय. सर्वप्रथम त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून त्यांच्या मातोश्रीप्रमाणे एक चांगलं काम उभं या भागामध्ये राहावं. ज्या दीन दलित दुबळ्या समाजावर अन्याय अत्याचार होत असतात त्यांच्या मागे त्या पाठीशी पूर्वीपासून खंबीरपणे उभ्या राहतच असतात, परंतु आता कार्यालयाच्या माध्यमातून चोवीस तास त्या या ठिकाणी उपलब्ध होतील. आपला हा संपूर्ण भाग जर असेल तर अतिशय उपेक्षित कामगार, दलित, गरीब लोक या ठिकाणी राहतात. निश्चितपणे त्यांच्या या अत्याचार निर्मूलन समितीचा या भागातील महिला असतील सर्वांनाच फायदा होईल आणि त्यांच्या हातून एक चांगलं काम त्यांच्या आईप्रमाणे उभं राहील अशी मी त्यांच्याकडून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांच्या या कार्यालयाला व त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पंचवटी विभागाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. व थांबतो.
पक्ष शरदचंद्र पवाराचे शहराचे उपाध्यक्ष, महिला उपाध्यक्ष आणि आजच त्यांनी जे अत्याचार निर्मूलन समिती स्थापन केलेलं आहे. खरं तर आधीपासून ते महिलांसाठी, लोकांसाठी काम करत आलेले असे आमचे राष्ट्रवादीचे वाघीण कविताताई पवार यांच्या नवीन या संस्थेस मनपूर्वक शुभेच्छा देतो. आदरणीय आमचे शहर जिल्हाध्यक्ष गजानन नानासाहेब शेलार ते बाहेरगावी असल्या कारणाने येऊ शकले नाही, त्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्व राष्ट्रवादी कुटुंबाच्या वतीने, आपल्या अन्सारी परिवाराच्या वतीने खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
या ठिकाणी आमच्या कविताताई पवार यांनी महिलांसाठी, महिलांच्या हक्कासाठी आज इथे हे छान ऑफिस ओपन केलेलं आहे. सध्या जे काही वातावरण आपण बघतो आहे, तर आज महिलांना सुरक्षिततेची अतिशय अतोनात गरज आहे आणि त्या अनेक वर्षांपासून महिलांसाठी आणि समाजासाठी, सगळ्यांसाठी त्या काम करतात. पण त्यांचं ऑफिस जे होतं ते यापूर्वी जुन्या नाशकात तिकडे द्वारकाला होतं, पण आज इथे त्यांनी त्यांच्या जन्मभूमीत पहिल्यांदा हे स्वतःचं ऑफिस त्यांनी तयार केलं आणि त्यात त्यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ हे ऑफिस इथे सुरू केलेलं आहे. याचा नक्की आणि त्यांची प्रगती अशीच जास्तीत जास्त हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी त्या जर नगरसेवकासाठी जर उभे राहणार असेल, त्याच्यासाठी देखील त्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण त्यांचा आत्तापासूनचा पुढचा प्रवास हा सगळा प्रोग्रेसच होणार आहे आणि त्या जिथे पाय ठेवतील तिथे त्यांना सक्सेस मिळणार आहे, हे अगदी एकमेव सत्य आहे. अगदी हे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.